नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सगळे? प्लीज माझ्या आवाजाकडे थोडंसं इग्नोर करा, कारण माझी तब्येत खूप खराब आहे. आणि हे व्लॉग आता आधीचे आहेत, कारण सासरवाडीला रेंज नसल्यामुळे मी कोणतेच व्लॉग पोस्ट नाही करू शकले. तर हा व्लॉग गणपतीच्या आधी आहे, जेव्हा आम्ही गावी जायला निघालो होतो. सकाळी सकाळी साहेबांसोबत बाईकवर निघालो मी गावी. आणि इकडं बघू शकता तुम्ही, पाऊस काही नव्हता, ते आमचं लक होतं. त्यानंतर पावसाआधीच आम्ही पोहोचलो गावाला. चेंज वगैरे करून घेतलं आणि इकडं आमच्या न्हाणीला आग घातली. न्हाणी म्हणजे गावाकडं बाथरूम असं म्हणतात. तुम्हाला पण समजत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, मला गावी आल्यावर साडीच वेअर करावी लागते, असं काही नाही आहे, पण मी माझ्या स्वखुशीनं घालते. आणि इकडं आमची ही साफसफाई चालू झाली, कारण जेव्हा आम्ही सगळी फॅमिली एकत्र येतो तेव्हा आमचं नॉनव्हेजचं जेवण असो किंवा व्हेजचं जेवण असो, जास्तीत जास्त ह्याच ठिकाणी बनतं. त्यामुळे मी सासूबाईंसोबत साफसफाई करायला घेतली. इथं जरासं पावसामुळे खूप खराब झालं होतं, त्यामुळे त्या बोलल्या की तू कचरा काढून घे, मी ते शेणानं सारवायचं ते माझं काम. ठीक आहे म्हटलं, चला आपण दोघं मिळून करूया. बाहेरचं गेट पण खूप डल झालं होतं, म्हणून साहेबांनी त्याला पेंट करायला घेतलं. आमच्या घरात इंजिनियर पेंटर्सची काही कमी नाही. त्यानंतर लाईट नसल्यामुळे मी इकडं पाट्यावर मसाला करायला घेतला. तर असा होता माझा आजचा दिवस. भेटूया उद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.